नमस्कार, घर आणि ती मध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत घंटीचं बटन पण दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
प्रकार पहिला, पावट्याची रस्सा भाजी. ही भाजी बनवण्यासाठी एका कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलं. तुम्हाला हवं तर तेल जास्तही घेऊ शकता. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यात अर्धा चमचा जिरं टाकायचे. जिरं चांगले तडतडू द्यायचे. त्यानंतर चार पाच कढीपत्त्याची पानं टाकायची. आता जिरं आणि कढीपत्ता चांगले तडतडले की त्यात मी इथे पावट्याचे दाणे टाकून घेतले. पावट्याच्या ज्या शेंगा असतात त्यातले हे ओले दाणे आहेत. तर हे साधारण चारशे ग्रॅम शेंगा होत्या, त्यातून आपला जो मेजरिंग कप असतो तो एक कप भरेल एवढे हे दाणे निघालेत. आता हे दाणे तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. हाय फ्लेमवरतीच परतायचे म्हणजे छान लवकर परतले जातात. तर इथे दोन तीन मिनटं हे दाणे मी परतून घेते. तर आपले पावट्याचे दाणे परतले जात आहेत तोपर्यंत आपण एक वाटण बनवून घेऊ. हे वाटण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात पाव वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. त्यात आपल्याला पाव वाटी सुकं खोबरं टाकायचं आहे. किसून घेतलेलं हे सुकं खोबरं आहे. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर निवडून स्वच्छ धुवून घेतलेली थोडी कोथिंबीर टाकली आणि याच्यात अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकलाय. आता हे मिक्सरमधनं छान वाटून घ्यायचं. हे पहा, इथे आपलं वाटण तयार आहे. तुम्ही हवं तर ह्या वाटणात हिरवी मिरचीसुद्धा ॲड करू शकतात. तर हे पहा, इथे आता आपले हे दाणेसुद्धा तेलात छान परतून झाले, त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. आता थोडासा हिंग यात टाकून घेतला. एक चमचा घरचं जे काळं तिखट असतं ते टाकलं, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकलं. आता हे छान एकजीव करायचं आहे. हे दाणे आता ह्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे. तर हे पहा, आपले दाणे आणि मसाला सगळं छान अगदी व्यवस्थित परतून झालंय. आता इथे आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला किती याचा रस्सा हवा आहे त्या अंदाजाने आपण गरम पाणी इथे ॲड करू शकतो. मी इथे साधारण दोन मोठे ग्लास भरतील एवढं गरम पाणी टाकून घेतलं. तीन ते चार जणांसाठी अगदी पुरेशी होती ही भाजी. चवीपुरता मीठ टाकायचं आणि आता हे सगळं पुन्हा एकदा एकजीव करायचं आहे. हे असं छान एकजीव झालं की याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ही भाजी शिजवून घ्यायची. दाणे शिजतील तोपर्यंत भाजी छान शिजवून घ्यायची. तर हे पहा, साधारण तीन चार मिनटं ही भाजी मी मध्यम गॅसवरती शिजवून घेतली. तुम्ही बघू शकताय दाणे अगदी छान शिजलेले आहेत. असं बोटाने दाबून बघायचे.
तर आता दाणे व्यवस्थित शिजलेत, ह्याच्यात आता आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते टाकायचं. वाटण टाकल्यानंतर हे पुन्हा एकजीव करायचं, असं छान ढवळून घ्यायचं. आणि आता ही जी भाजी आहे ही आपल्याला पुन्हा पाच मिनटं मध्यम गॅसवरती किंवा मंद गॅसवरती उकळून घ्यायची आहे. दाणे तर आता शिजलेत, फक्त ही भाजी थोडीशी घट्ट व्हायला पाहिजे, यासाठी आपण ही आता पुन्हा उकळून घेणार आहोत. तर आता इथे मी पाच मिनटं ही भाजी उकळून घेते. झाकण ठेवायचं, अर्धवट झाकण ठेवायचं, नाहीतर मग भाजीची जी तरी असते ती उडून जाते. तर हे पहा, पाच मिनिटानंतर आपली ही छान पावट्याची रस्सा भाजी तयार झाली आहे, कांदा लसूण न वापरता. आता बघू प्रकार दुसरा, शेवग्याची आमटी. तर ही आमटी बनवण्यासाठी एका भांड्यात एक छोटा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात पाव चमचा जिरं टाकायचं, थोडंसं हिंग टाकायचं आहे आणि आता याच्यात शेवग्याच्या शेंगा टाकून घ्यायच्या आहेत. इथे पाव किलो शेवग्याच्या शेंगा मी अशा चिरून घेतल्या आणि त्याचं जे साल आहे ते थोडंसं काढून घेतलं आहे. या ताज्या शेंगा आहेत त्यामुळे हे पूर्ण साल काढलेलं नाही आहे. आता हे छान एकजीव करायचं, ह्या तेलामध्ये हाय फ्लेमवरतीच छान एकजीव करायचं. त्यानंतर याच्यात पाणी टाकायचं आहे. तर इथे एक ग्लास पाणी टाकून घेतलं किंवा मग ह्या शेंगा बुडतील इतपत पाणी टाकायचं. चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा हे छान एकजीव करून घ्यायचं. मीठ आपण इथे थोडं कमी टाकलंय कारण भाजीला फोडणी देताना सुद्धा आपण मिठाचा वापर करणार आहोत. आता याच्यावर झाकण ठेवलं आणि आता ह्या शेंगा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. शेंगा व्यवस्थित शिजल्या आहेत. आता आपण फोडणी बनवून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यात एक चमचा जिरं टाकून घेतलं. आता जिरं छान तडतडलं की लगेच याच्यात अर्धा चमचा हळद, त्यासोबतच एक चमचा लाल तिखट टाकायचं आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलं आहे. तुम्ही हवं तर इथे मसालेसुद्धा वापरू शकतात, गरम मसाला म्हणा किंवा मग तुम्हाला हवा तो मसाला इथे ॲड करू शकतात. त्यानंतर ज्या शेंगा आपण शिजवून घेतल्या होत्या त्या शेंगा याच्यात ॲड करायच्या आणि हे चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता याच्यातसुद्धा आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. तर आपल्याला किती आमटी हवी आहे त्या अंदाजाने गरम पाणी इथे आपण टाकू शकतो. मी इथे दीड ग्लास गरम पाणी टाकून घेतलं आहे. गरम पाणी टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करायचं. पुन्हा थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता इथे मी थोडी कोथिंबीर चिरून घेतली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. तुम्हाला हवं तर टोमॅटोचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकतात. हे सगळं चांगलं एकजीव केलं. आता या भाजीला उकळी येऊ द्यायची. तर हे पहा, भाजी उकळलेली आहे. शेंगा आधीच शिजल्या होत्या त्यामुळे जास्त शिजवायची गरज नाहीये. भाजीला उकळी आली की लगेच याच्यात आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर इथे मी दोन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे. दोन किंवा तीन चमचे आपल्या आवडीप्रमाणे आपण इथे हा शेंगदाण्याचा कूट ॲड करू शकतो. आपल्याला किती घट्ट भाजी हवी आहे किंवा किती पातळ हवी आहे त्या अंदाजाने.
शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर हे पुन्हा छान एकजीव केलं. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला ही जी भाजी आहे ती पाच मिनटं छान उकळून घ्यायची, म्हणजे ही भाजीसुद्धा छान घट्ट होईल आणि हा जो शेंगदाण्याचा कूट किंवा मसाल्याचा जो अर्क आहे हा शेंगांमध्ये उतरेल. तर हे पहा, साधारण पाच मिनटं मंद गॅसवरती भाजी उकळून घेतली. भाजी आता छान घट्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि अशा पद्धतीने आपली ही शेवग्याच्या शेंगांची जी आमटी आहे कांदा लसूण न वापरता इथे तयार झाली आहे. आता बघू प्रकार तिसरा, शिमला मिरचीची भाजी. ही भाजी बनवण्यासाठी एक जाड कढई घेतली, त्यात दोन चमचे बेसन पीठ टाकायचं आहे. दोन मोठे चमचे मी इथे बेसन पीठ टाकलं आणि हे जे बेसन पीठ आहे हे आपल्याला मध्यम गॅसवरती तीन चार मिनटं किंवा हाय फ्लेमवरती दोन मिनटं भाजून घ्यायचं आहे. हे भाजत असताना आपल्याला याच्यात काहीच टाकायची गरज पडत नाही. तर हे पहा, मध्यम गॅसवरती हे जे बेसन पीठ आहे हे मी तीन चार मिनटं छान भाजून घेतलं. बेसन पिठाचा छान सुगंध यायला लागतो इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं असतं. पीठ भाजून झालंय हे आपण बाजूला काढून घेऊ. आता ह्याच कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलं. मी इथे घाण्याचं तेल वापरते, त्यामुळे तेलाची क्वांटिटी मी कमी घेते. तुम्ही हवं तर तेलाची क्वांटिटी वाढवू शकतात. आता ह्याच्यात आपल्याला मोहरी टाकायची आहे, तर पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं मोहरी छान तडतडू द्यायचे. आता पाव चमचा हिंग टाकायचा आहे, त्यासोबतच अर्धा चमचा हळद आणि एक चमचा किंवा अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आहे. आता तिखटाची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो, कारण शिमला मिरचीची भाजी आहे ती मिरचीसुद्धा थोडीशी तिखट असते, त्या अंदाजाने तुम्ही हे तिखट कमी किंवा जास्त करू शकतात. आता हे चांगलं तेलामध्ये परतून घेतलं. त्यानंतर बारीक चिरलेल्या शिमला मिरची याच्यात टाकल्या. आता ही जी शिमला मिरची आहे ही दोनशे ग्रॅम आहे. स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची आणि अशी बारीक चिरून घ्यायची. आता ही शिमला मिरची या फोडणीमध्ये छान परतून घेऊ. हे पहा, अगदी मिनिटभर परतून घेतली. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर पुन्हा हे छान परतून घ्यायचं, म्हणजे मीठ छान एकजीव होईल. आता हे छान परतून झालं की याच्यावर झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवरती ही शिमला मिरची आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे मी हे झाकण ठेवून घेतलंय आणि आता मध्यम गॅसवरती किंवा मंद गॅसवरती ही शिमला मिरची मी इथे पाच मिनिटं शिजवून घेतली. पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकतायत ही शिमला मिरचीसुद्धा छान शिजली आहे आणि तिला थोडंसं पाणी सुटतं. तर आता इथे आपल्याला आपण जे पीठ भाजून घेतलं होतं ते टाकायचं आहे. तर भाजलेलं बेसन पीठ मी इथे सगळंच टाकून घेतलं आहे. हे बेसन पीठसुद्धा तुम्हाला हवं तर थोडं जास्तसुद्धा ॲड करू शकतात.
आता मंद गॅसवरतीच हे बेसन पीठसुद्धा या शिमला मिरचीमध्ये छान एकजीव करून घेते. ही भाजी बनवताना शक्यतोवर जाड कढईच वापरा. जर कढई बारीक असेल तर हे जे पीठ आहे ते लगेचच कढईला चिकटायला लागतं. तर अशा पद्धतीने हे सगळं पीठ मी या शिमला मिरचीमध्ये एकजीव करून घेतलंय. आता पुन्हा झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवरती पाच मिनिटं ही जी भाजी आहे ही शिजवून घ्यायची. तर हे पहा, पाच मिनिटानंतर ही आपली जी शिमला मिरचीची भाजी आहे ही छान शिजली आहे. शिमला मिरची आपण आधीच शिजवून घेतली होती आणि पीठसुद्धा आता ह्या वाफेत छान शिजलेलं आहे, अजिबात कच्चं राहिलेलं नाहीये. हे पुन्हा छान एकजीव करू, वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मस्त शिमला मिरचीची छान चटपटीत भाजी सर्व करायची आहे. आता प्रकार चौथा, बटाट्याची भाजी. ही बटाट्याची भाजी अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घेतलं. तेल कडकडीत गरम झालं की त्यात पाव चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडू द्यायची. त्यानंतर याच्यात अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान तडतडले की लगेच सात आठ कढीपत्त्याची पानं मी इथे टाकून घेतली आहे. त्यासोबतच तुम्ही हवं तर हिरवी मिरचीसुद्धा इथे ॲड करू शकतात. आता याच्यात बारीक चिरून घेतलेले बटाटे टाकलेत. मध्यम आकाराचे तीन बटाटे साल काढून बारीक चिरून घेतले होते. डब्यासाठी एका जणासाठी एवढी भाजी अगदी पुरे होते. चवीपुरता मीठ टाकायचं आणि पुन्हा हे छान एकजीव करून घ्यायचंय. तर आता मध्यम गॅसवरती हे बटाटे छान एकजीव करून घेतले. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवरती बटाटे शिजून घ्यायचे. हे पहा, साधारण पाच मिनिटानंतर बटाटे अगदी छान शिजलेले आहेत. मी इथे स्टीलची कढई वापरली आहे, त्यामुळे थोडंसं त्या कढईला हे बटाटे चिटकतात. जर तुम्ही, अ, तुमच्याकडे नॉनस्टिक कढई असेल किंवा तुम्ही जाड कढई वापरू शकत असाल तर ती कढई इथे वापरा. आता इथे अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि एक ते दीड चमचा लाल तिखट किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट टाकून घेतलं. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं आहे. कढईवरती झाकण ठेवायचं आणि आता मंद गॅसवरती भाजी दोन मिनटं फक्त वाफवून घ्यायची, कारण बटाटे आपण आधीच शिजवून घेतलेले होते. आणि आता दोन मिनिटानंतर ही जी आपली अतिशय टेस्टी अशी बटाट्याची भाजी आहे ती तयार झाली आहे. तर मग आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.